मित्रांनो नमस्कार. मित्रांनो बघा, सर्वात पहिले हा जो व्हिडिओ आहे, सर्वात पहिले जोही कोणी आपला व्हिडिओ बघत असेल तर सदा सर्वात पहिले व्हिडिओ मधला डाटा व्यवस्थित माहिती समजून घे काय म्हणतोय. सर्वात पहिले बऱ्याच विद्यार्थ्यांचं, कारण की हे जे प्रश्न आहेत हे तुमचेच प्रश्न आहेत सर्वात पहिले, कारण की पूर्ण व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने ग्राउंड, कारण की 7-8 तारखेपासून ग्राउंड चालू होतोय, तर मग पुढच्या प्रोसिजर कशा, पाणी पाऊस, कारण सर्व गोष्टी तुमच्या मनातले जे प्रश्न असतील ते आता घेणार आहोत. सर्वात पहिले पूर्ण व्हिडिओ बघ दादा, सबस्क्राईब करू नको, सबस्क्राईबसाठी बिलकुल व्हिडिओ बनवला नाही. जेवढ्या विद्यार्थ्यांनी 40,000 प्लस विद्यार्थ्यांनी फॉलो केले भरपूर झालेले आहे, म्हणून तू मला सबस्क्राईब केलं पाहिजे, म्हणून त्या उद्देशाने मी किंवा व्ह्यूज व्हिडिओ बिलकुल नाही. जेवढा माझ्या परिवाराने जेवढा विश्वास ठेवलेला आहे, जेवढ्या विद्यार्थी त्या व्हिडिओ विद्यार्थ्यांसाठी व्हिडिओ आहे. सर्वात पहिले बघ, लक्ष दे, सीपी ग्राउंड तारीख लवकरच येणार. आता हा प्रश्न विद्यार्थ्यांचाच आहे की सर सीपीच्या तारखा होईल, ग्राउंड तयारी चालू होऊन गेलेली, बऱ्याच जिल्ह्यांना ग्राउंडची साफसफाई पण चालू होऊन गेली, अशा पद्धतीने व्हिडिओ येत आहेत. त्याच्यानंतर SRPFचं प्रवेशपत्र का बरं अजून आलेलं नाही की 6 तारखेपासून जर ग्राउंड चालू होत आहे, 2-3 गटवाल्यांनी सांगितलेले संभाव्य तारीख, आणि मुंबईला किती दिवस वेळ भेटणार, हे सर्व विद्यार्थ्यांचे तुमचे प्रश्न आहेत. दादा सर्वात पहिले लक्ष द्या, हे जे सीपी ग्राउंडची तारीख केव्हा लवकरच येणार, आता याचा उद्देश लक्ष दे, का विद्यार्थी याचा प्रश्न किंवा याचा डाऊट घेताय, विचारतायत विद्यार्थ्यांना का प्रश्न, कारण की मी सांगतो, मी आमच्या नाशिक तिथं असतो तर भरपूर महाराष्ट्रातून विद्यार्थी आपल्याला फॉलो करतात, त्याच्याबद्दल वाद नाही. तर इथं बघा, इथे बी काही असं आहे की सीपी आणि ग्रामीण असे दोन प्रश्न आहे नाशिकला, की तिथं पण त्या ग्राउंडच्या तयारीच्या चालू करतायत, म्हणजे की ground 800-400 मीटर किंवा गोळाफेक 100 मीटर या इव्हेंटची तयारी करतायत बा, आणि लवकरच 1 ते 2 आठवड्यामध्ये ग्राउंड घेणार आहेत असं तिथे चर्चा चालू आहे. मग साहजिक विद्यार्थ्यांची चर्चा होणारच आहे, म्हणून ग्राउंड आणि बऱ्याच ठिकाणी ग्राउंडची खरंच तयारी चालू झालेली आहे, साफसफाई करणं की या त्या गोष्टी तुम्ही पण व्हिडिओ बघत आहे. मग आता सर्वात पहिले प्रश्न हा पडलाय विद्यार्थ्यांना, प्रश्न काय पडलाय की सर जी हे ग्राउंडची तयारी करतायत राईट, की पण पावसाचं वातावरण यावेळेस पाऊस पण खूप सांगितलेला आहे. मग हे जे SRPF वाल्याने काय केलं बघा, लक्ष द्या, 6 जून 8 जून अशा संभाव्यता तारखा दिलेल्या आहेत की ह्या तारखेपासून आम्ही ग्राउंड घेऊ, पण यांनी काय म्हटलं, संभाव्यता, लक्ष द्या, संभाव्यता तारीख दिलेली आहे, म्हणजे हे पावसाचा अंदाज घेतील वातावरण कशा पद्धतीने काय, कारण की जर तुम्हालाही माहिती आहे कोकण पट्टा जो आहे तिकडचा, कारण तिकडून विद्यार्थी ऑल महाराष्ट्रातून विद्यार्थ्यांनी मुंबईला फॉर्म भरलेला आहे. SRPFचं ग्राउंड जर मुंबईला चालू व्हायचं म्हटलं तर ऑल महाराष्ट्रातून कोकण पट्टा असेल पूर्ण एकदम, जिथून विद्यार्थी लांब लांब येतात, मग त्या विद्यार्थ्यांची गैरसोय झाली नाही पाहिजे काय जर पाऊस जास्त असेल, मग ही संभाव्यता तारीख दिलेली आहे, म्हणून लक्ष द्या की 8 जून जर पावसाचं वातावरण जास्त वाटलं तर प्रिय मित्रांनो ही तारीख पुढे पण जाईल ग्राउंडची. पण एवढं बी कन्फर्म लक्षात द्या, हे जे आहेत ही ग्राउंडची तारीख विचार करा, त्यांनी 7-8 जून ठीक आहे, 7-8 जून वरून ती तारीख 20 जून होईल, 25 जून होईल, जास्तीत जास्त 1 जुलै होईल, पण असं नाही होणार की 2 आणि 4 महिने 6 महिने 8 महिने लांबून जाईल, बिलकुल नाही. त्यांना जर लांबवायचे असते तर त्यांनी ते आधीच ते डिक्लेअर करून दिले असतं की आम्ही ही नोव्हेंबर नंतर भरती प्रक्रिया घेऊ. ते भरती प्रक्रिया घेण्याच्या याच्यात आहे. आणि सर्वात पहिले तुम्ही किती युट्यूब चॅनल बघितलं, किती कोणीच 100% सांगू शकणार नाही की या या तारखेला आहे. पण हॉल तिकीट जर आज उद्या जर SRPF hall ticket जर येऊन गेले तर समजून घ्या ग्राउंड तुमचे कन्फर्म चालून जाणार आहेत. विथ असंही मागच्या वेळेस घडलेलं आहे की 8-10 दिवस आधी हॉल तिकीट आलेलं होते आणि काही काही 3-3 दिवस आधीच हॉल तिकीट आलेले आहेत. असं बी असेल की जरा ज्याला 8 तारखेचं ग्राउंड घ्यायचंय SRP वाल्याला ते 4 तारखेला पण हॉल तिकीट देऊ शकतात, बरोबर आहे की नाही? एक 4 दिवस आधी असं येऊ शकतो. ही बी संभाव्यता नाकारू शकत नाही, कारण की इथं कुठला युट्यूबर बी सांगू शकत नाही, कुठलाच काही नाही. जे त्यांना जे भरती घेतात त्यांनाच माहिती आहे कशा पद्धतीने प्रोसिजर करायची. सर्वजण ज्याचा त्याचा अंदाज लावत असतो. आणि ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे अंदाज हा अंदाज एक दिवस खरा ठरत असतो. म्हणून जे SRP वाले जे विद्यार्थी आहेत, तुम्ही 5 किलोमीटर प्रॅक्टिस जोरात चालू केली, सकाळी सायंकाळी तुम्ही 5 किलोमीटरच्या तयारीमध्ये लागलेले आहेत, एकदम मान्य आहे. पण ठीक आहे, तुम्ही डायरेक्ट जसं एकाच दिवशी आता उद्या परत नोटीस आली की ठीक आहे आम्ही ग्राउंड थोडंसं लांबवतोय एक 8 दिवस 10 दिवस 15 दिवस, पण स्लोने होऊन जायचं किंवा कशा पद्धतीने ते घेणार आहेत ग्राउंड त्या मूडमध्ये. दादा इथे 2 प्रकारच्या व्यक्तींचा गट पडलेला आहे, सर्वात पहिले लक्ष द्या, 2 प्रकारे. एक असा विद्यार्थी आहे, तो भरती देऊन थकला आहे, 7-8 वर्षापासून भरत्या देतोय, त्याची इच्छा एकच आहे की लवकरात लवकर भरती प्रक्रिया संपून जावं, की ह्यावं त्यांनी लवकर आमचं ताण मिटवावं, कारण ते तेच गोष्टी करून करून ते इरिटेट झालेले आहेत. आणि एक असा गट आहे की तो आत्ताच भरती प्रक्रिया लागलेला आहे एक 6 महिन्यापासून वर्षाभर, त्याला असं वाटतं की तारीख अजून पुढे जावी, म्हणजे ग्राउंड अजून पुढे जावं, पेपरला अजून वेळ भेटावं, 4-5-6 महिने भेटावं. एक दुसरा गटची तयारी ही आहे. पण आणि दोन्ही गट एकमेकाला आता जेव्हा दोघी गट एकत्र आले का तेव्हा तेच अरे तारीख लांबली पाहिजे, एक म्हणतो नाही लांबली पाहिजे, लवकर झाले पाहिजे या पद्धतीने. पण तुम्हाला सांगतोय दादा नो लक्ष द्या, कारण की हे वातावरण पाहून तर नक्कीच लवकरात लवकर तुमची भरती घेणार आहे. तुम्ही ही कंटाळा बिलकुल करू नका, कारण अभ्यासालाही कंटाळा करू नका, टेस्ट सोडवताना बी कंटाळा करू नका. सर्वात पहिले लक्ष द्या. या पद्धतीने SRPFचं प्रवेशपत्र जर 1-2 दिवसात आलं किंवा आज बी येऊ शकतो, आता व्हिडिओ टाकलाय ना त्याच्यानंतर बी लगेच SRPFचं येऊ शकतं प्रवेशपत्र, पण लवकरात लवकर ही प्रोसिजर घेणार आहे, तुम्ही बिंदास राहा. त्याच्यानंतर मुंबईचे ग्राउंड किती दिवसांनी आहे? मुंबईला 3 ग्राउंड आहेत, तुम्हाला हे माहिती आहे, 2 मुलांचं आणि 1 मुलींचं. त्यांनी जर ठरवलं ना त्यांचं तुमच्या काही नाही. आणि सर्वात पहिले तुमचं 26 तारखेपर्यंत लक्ष द्या, मुद्दे ऐकून घ्या, जर मी व्हिडिओ समजून मुद्दे ऐकून घ्या. 26 तारखेपर्यंत तुम्हाला हमीपत्र दिलं जाईल. आता ते असंही करू शकतात एक 5-6 दिवसात वेळ घेऊन की हमीपत्र आपल्या जो किती आपल्या विद्यार्थ्यांनी अप्लाय केलेले, मग जो आपला 17 लाखाचा आकडा होता, लक्ष द्या, जो 17 लाखाचा आकडा होता तो 17 लाखाचा आकडा आता किती रिवर्स आला बा, किती विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म वाल्यांनी आपल्याला अर्ज दिलेले आहेत, तो एक ते चेक करू पण असत शकतात. मग त्यांना जर कळालं यार एवढं 4 ते 5 लाख विद्यार्थी डायरेक्ट मोठा गॅप पडलाय डायरेक्ट. हा मग ठीक आहे, आम्हाला आपल्याला ग्राउंड घ्यायला इझी झालेलं आहे की एवढेच विद्यार्थी आहेत, आपल्याला एवढ्याच विद्यार्थ्यांचं ग्राउंड घ्यायचं, तेही शेड्यूल. आणि लक्ष द्या, तुम्ही बी एवढे पण वेडे नाही दादांनो, तुम्ही पण सुद्धा नाहीत. तुम्हाला माहिती त्यांनी जर मुंबईवाल्याने ग्राउंड चालू केलं ना, अवघ्या तुमचं 20 ते 25 दिवसात ग्राउंड संपवून टाकतील मुंबईवाले. व जिल्ह्यावाले 4-4 5-5 6-6 दिवसात ग्राउंड तुमचं संपवून टाकतील. खूप मोठी भरती प्रक्रिया आहे. जुलैला बी चालू झाला ना तरी 15 जुलैपर्यंत आवरून तुमचं 15 दिवसात 8 दिवसात पेपरचं नियोजन करून तुमचा पेपर घेऊन टाकतील. आणि एका जिल्ह्याला पेपर किती करायचं, जर विद्यार्थ्याचे ground 5 ते 6 हजार विद्यार्थी ग्राउंड देतात, पेपरला किती विद्यार्थी बसणार आहे, 1000 ते 1500 विद्यार्थी. हा तर एका शाळेमध्ये नियोजन करून देतील, पण पाऊस बी चालू राहिला ना, तुम्हाला सांगतो 2 दिवस आधी सांगू देतील लवकर पोचा, शाळेमध्ये पेपर घेऊन टाकतील. म्हणून तुम्ही तो ना हा विचार करूच नका काय कसं काय होणार आहे. विथ त्याच्यानंतर तुम्ही टेस्ट सोडवताना आता लक्ष द्या, टेस्ट बद्दल बोलतो, सर्वात पहिले लक्ष द्या. टेस्ट सोडवताना काय होतंय, काही विद्यार्थ्यांना एकदम कमी मार्क येत आहेत. आता तो पेपरला बसल्यावर असं वाटतं की यार मला 90-95 पेपर गेला पाहिजे, तो पेपर येतो 70-72, मग तो काय प्रेशरमध्ये येतो यार 70-72, किंवा एखादा नवीन विद्यार्थी त्याला 50-55 60च पडतायत, मग तो बी लगेच विद्यार्थी. सर्वात पहिले लक्षात, टेस्ट सिरीज काय प्रकार आहे, टेस्ट सिरीज असा प्रकार आहे, हा सिलेक्शन बिलकुल देत नाही टेस्ट सिरीज प्रकार. दादांनो, हा टेस्ट सिरीज प्रकार तुम्ही किती टेस्ट दिल्या काय दिल्या, तुम्ही ते 96 98 मार्क घेतले, शेवटी फायनलला काय आहे ते सर्वात पहिले IMP आहे. टेस्ट सिरीज एवढंच फक्त तुमची गणित बुद्धिमत्ता सोडवण्याची प्रॅक्टिस, सोडवण्याची सिली मिस्टेक जे गोल भरताना या ज्या मिस्टेक होतात त्या तुमच्या वाचतात, हे तुमचं रिझल्ट नाही की इथे 96 पडले मग तुम्ही झाले पोलीस, लगेच शेजारचा म्हणतो यार माझं तर होणारच नाही. भाऊ असे असे विद्यार्थी एवढ्या दिवसाच्या अनुभवामध्ये असे विद्यार्थी पाहिले 50 आणि 60 मार्कवाले विद्यार्थी पोलीस झाले, हा आणि 96 92 90 मार्कवाले विद्यार्थी पोलीस नाही आहेत. हो असाही प्रकार आहे तुमच्या जवळपास आसपास बी आहे. यस, तुम्ही स्वतःच्या जवळपास आसपास ते, म्हणून हे टेस्ट सिरीजचं डोक्यावर मनावर घेऊ नका, पण याची प्रॅक्टिस खूप करणं गरजेचं आहे. आता मी पण एक टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तर लक्ष द्या मित्रांनो. आता ही टेस्ट सिरीज बऱ्याच विद्यार्थ्यांनी घेतलेली, ज्या विद्यार्थ्याला घ्यायचं असेल त्या विद्यार्थ्याने नक्कीच टेस्ट सिरीज घ्या. बघा टेस्ट सिरीज, आता ही टेस्ट सिरीज चालू केली याचा उद्देश तोच आहे, कारण की इथे बघा सर्वात पहिले ही जे आहे हा आता ही ऑलरेडी 250 रुपये किंमत होती, 150 रुपये टेस्ट सिरीज आहे. कोणीही विद्यार्थी असेल 150 रुपयाची काही विशेष बात नाही दादा. सर्वात पहिले लक्ष द्या, या टेस्ट सिरीज मध्ये फायदा काय, या टेस्ट सिरीज मध्ये फायदा असा आहे की आपल्याला रोज एक 100 मार्काचा पेपर येतोय आणि एक 30 मार्काचा टॉपिक वाईज पेपर येतोय. अख्खे समाज सुधारक काय असेल टोटल टॉपिक हे टॉपिक वाईज टेस्ट येत आहेत. विथ याला तुम्हाला सांगून देत आहे शेड्यूल काय सकाळी काय असतंय, विथ 100 मार्काचा फुल पेपर. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी घेतलाय ना ते विद्यार्थी म्हणतात सर खूप बेस्ट प्रॅक्टिस होते, कमीत कमी आमचे गणित तरी व्यवस्थित रोज डोळ्याखालून जात आहेत, हा कशा पद्धतीने आमच्या चुक्या होत आहेत, कधी कधी आम्हाला वर्गमूळ विचारलेलं असतं, आम्ही वर्ग घेऊन उत्तर क्लिक करून देतो, नंतर अनालिसिस केली तेव्हा कळतं की अरे वर्गमूळ घ्यायचं होतं. आणि आता गणित या बघा आजच्या आता या ज्या टेस्ट सिरीजमध्ये आजपासून गणित बुद्धिमत्ता भूमिती ऑल टॉपिक वाईज टेस्ट चालू होणार आहेत रोज 30 मार्काचे. संख्या टॉपिक घेतला त्यांनी, गुणोत्तर प्रमाण घेतलं त्याच्यावरती, भूमिती, अख्खं डायरेक्ट म्हणजे टॉपिक वाईज. तुम्हाला अजिबात नाही असं कुठं फिरायची गरज नाही की बाबा आज लगेच चला गण. एकदा संख्या प्रकार घेतला, हाच तो आंदोलन, अशा पूर्ण संख्या प्रकाराचे डायरेक्ट पूर्ण टॉपिक वाईज टेस्ट आहेत. ज्याही विद्यार्थ्याला बळजबरी नाही भाऊ, असं बी नाही की डायरेक्ट तू घेस बा असं, पण ज्याही विद्यार्थ्याला टेस्ट घ्यायची असेल तर माझे प्रिय मित्रांनो, हे टेस्ट घ्यायची असेल तर व्हॉट्सअप नंबर मला मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअप नंबर आपला आहे, इकडे लक्ष द्या. व्हॉट्सअप नंबर आपला 8830792690 हा व्हॉट्सअप नंबर आहे. ज्याही विद्यार्थ्याला टेस्ट घ्यायची असेल त्याने मेसेज करा व्हॉट्सअपला, सर मला टेस्ट घ्यायची आहे. आणि दादा कुठल्याही 150 रुपयाची गोष्ट बघू नको, तुझ्याकडे 3 महिने, तू 3 महिने म्हणजे 90 दिवस आहेत, 90 दिवसात तू 180 पेपर सोडवणार आहे. 180 पेपरपैकी तुला 4-5 5-6 प्रश्न बी त्याच्यातून आले तरी तुझे ते 150 रुपये आहेत की, आणि त्यातनं त्यात तुला नॉलेज टोटल टॉपिक वाईज आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्याला घ्यायचं असेल बळजबरी नाही दादा, पण नक्कीच फायदा. जेवढे आतापर्यंत खूप विद्यार्थ्यांनी घेतलाय, सर्व विद्यार्थ्यांना रिव्ह्यू चांगला आहे की सर टेस्ट खूप चांगले आहेत आणि आमची डेली प्रॅक्टिस होते. तुम्हालाही घ्यायचं असेल तर नक्कीच या नंबरवरती मेसेज करा आणि टेस्ट घ्या मित्रांनो. अजून काही डाऊट असतील तर कमेंट करा आणि काय फॉलो वगैरे लाईक काही करू नको दादा, काय तुझं लाईक नाही किंवा काय सबस्क्राईब वाटलं तर अजून इथून पुढे अजून इन्फॉर्मेशन देणार. इथे आपल्या चॅनलवरती पूर्ण इन्फॉर्मेशन, एवढं 6-7 महिन्यात चॅनल 40K+ subscriber का सत्य इथं अजिबात असं फेकाफेकी होत नाही, सत्य आहे. म्हणून ज्याही विद्यार्थ्याला जर वाटला विश्वास हा फॉलो, इथून पुढे पोलीस भरतीची सत्य माहिती अजिबात केव्हा बी लगेच व्हिडिओ नाही म्हणत, ज्यावेळी डिटेल एकदम ऑफिशियल माहिती आली की यस माझे प्रिय मित्रांनो अशा पद्धतीने आहे. तुम्हाला जर आपल्या चॅनलवरती यायचं असेल दादा तर अजून लागले 2-3 व्हिडिओ बघा, मग फॉलो करा. पण इथे सत्य आणि येणाऱ्या भरतीचे नक्कीच अपडेट तुम्हाला देईल, कोणत्याही वेळेस आली त्यावेळेस तुम्हाला अपडेट देईल मित्रांनो. म्हणून काही डाऊट असतील तर कमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.